अहो ते मिनी पाकिस्तानच आहे kerala. म्हणूनच तो rahul gandhi तिथे निवडून, आता त्यांची बहीण निवडून येते ना, सगळे अतिरेकीच त्याला मतदान करतात. खरंच आहे, विचारा, ते काय अतिरेकींना धरूनच हे लोक खासदार झालेले आहेत. यापुढे hindutva चं काम असंच ताकदीने चालू ठेवा. कोणीही आमच्या माता भगिनींना वाकड्या नजरेने पाहता कामा नये, एवढी धाक आणि दरारा आपल्या हिंदू समाजाच्या इथे तयार करा. खरंच कौतुक करायला पाहिजे. आमचे केरळवरून जे मित्र आले, मी आवर्जून सांगत होतो त्यांची ओळख सांगा. बारा हजार ना मुलींना सोडलं, बारा हजार. अहो एक आपल्या भगिनींना घरी आणण्यासाठी किती मेहनत करायला लागते ना, आमच्या सगळ्या सारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना विचारा. एक आमच्या भगिनी, आमच्या ह्या केरळमधल्या भावानी बारा हजार आणले. खऱ्या अर्थाने मोठ्या संख्येने त्यांच्यासाठी टाळ्या मारा आणि त्यांचं अभिनंदन करा. बारा हजार आमच्या हिंदू भगिनींनी त्यांच्या भगिनींचं आयुष्य तरी वाचवलंय, ते पण kerala सारख्या राज्यामध्ये. अहो ते मिनी पाकिस्तानच आहे kerala. म्हणूनच तो rahul gandhi तिथे निवडून, आता त्यांची बहीण निवडून येते ना, सगळे अतिरेकीच त्याला मतदान करतात. खरंच आहे, विचारा, ते काय अतिरेकींना धरूनच हे लोक खासदार झालेले आहेत.